बच्चूभाऊच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही जर पाहत असाल तर गांधी पुलाच्या वाचनालयात आज डोळे तपासणं, डोळे गेले की बस काही दिसत नाही ना, तर डोळे तपासणं, चष्मे वाटप, बच्चूभाऊच्या वाढदिवसाचा खास कार्यक्रम ठेवला आहे. तर मोठी अंदर गर्दी आहे. नेमका अंदरचा कार्यक्रम काय आहे तो आपण पाहणार आहोत. बच्चूभाऊच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही जर या ठिकाणी पाहत असाल तर शेकडोच्या संख्येत जे डोळ्याचे रुग्ण आहेत ते या ठिकाणी त्याच्या नावाची नोंदणी करत आहेत. बापा बापा बापा, लोकांचं काय राजे हे निरा- भरलंच आहे सारा सारा.
भाऊच्या कार्यक्रमानंतर लगेच चष्मा वाटप सुरू होणार आहे.
तर वाढदिवसानिमित्त हा खास कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे आणि त्यानिमित्त या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल तर मोठी गर्दी सध्या अचलपूर शहरातल्या गांधी पुलाच्या वाचनालयात गर्दीच गर्दी आहे.
भाऊच्या कार्यक्रमानंतर लगेच आतमध्ये चष्मा वाटप करणार आहे आणि डोळे तपासणी सुरू पुन्हा चालू झालेलं आहे.
मतलब भाऊ तिथं तुम्ही पाहून राहिले की गांधी पुलाच्या वाचनालयावर बच्चूभाऊच्या वाढदिवसानिमित्त भव्य असा कार्यक्रम ठेवला. साऱ्या तळागाळातले एज्युकेशन, हेल्थ, ॲग्रिकल्चर क्षेत्रातले जे मोठ्या प्रमाणात लोक जे आहेत ना, तर बच्चूभाऊचा या ठिकाणी वाढदिवसानिमित्त त्याचा सत्कार सोहळा करत आहेत. गावखेड्यातले लोक आहेत बाबा, अचलपूर मधलं जवळ खेळ नव्हतं गावात आहे, तर त्यासाठी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी आहे की नाही, गर्दी जमा झाली असून प्रत्येक जण बच्चू भाऊ या ठिकाणी त्याच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतात. आता बच्चू भाऊ भाषणात काय बोलतात हे आपण ऐकू. बच्चू भाऊच्या वाढदिवसाचा खास कार्यक्रम आज गांधी पुलावरच्या वाचनालयात ठेवण्यात आला. वेळातला वेळ काढून प्रत्येक कार्यकर्त्याचे सर्वसामान्य भेटी घ्यायसाठी आले. बच्चू भाऊ, अधिवेशन तर जवळपास संपतच आला आहे, पण त्यात एक प्रश्न एस टी कर्मचाऱ्याचा, काय राजीव दिवसभर निरात्या छातीले माती लावून ड्रायव्हिंग करतात, पगार लय कमी आहे. मुद्दा जबरदस्त उचलला, काय तुम्हाला अपेक्षा आहे?
नाही, खरं तर ही विषमता आहे. देशामध्ये जर आपण जर पाहिलं का काम एक आहे पण पगार अलग अलग आहे. म्हणजे मंत्र्याच्या, कलेक्टरच्या गाडीवरचा जो ड्रायव्हर आहे त्याला तुम्ही पस्तीस चाळीस हजार रुपये पगार देता, बाकीच्या सुविधा देता, आणि जी एस टी पन्नास ते साठ लोकांना तो ड्रायव्हर किंवा ते कंडक्टर दिवसभरात हजार दोन हजार लोकांची सेवा करतो, तर त्यांना तुम्ही बारा हजार देता. तर ही जे विषमता आहे ही खरं तर ही लाज वाटली पाहिजे. मी नेहमी म्हणत असतोय का आम्हाला याचा राग का येत नाही. छत्रपती शिवरायानं जे काही स्वराज्य निर्माण केलं ते न्याय अन्यायाच्या विरोधात केलं, आणि जिथे जिथे अन्याय होता तिथे तिथे उभं राहण्याचं काम छत्रपतीनं केलं. तर तेच काम शिवाजी महाराजांचं नाव घेऊन हे सरकार का करत नाही? म्हणून नाव घेणं हे महत्वाचं नसतं, त्याचे कृती करणं फार महत्वाचं आहे. आज रुग्णवाहिकेतला ड्रायव्हर असेल, तुमचा एस टीचा असेल, या सगळ्या लोकांमुळे हा देश चालतोय. आज जर एसट्या थांबल्या तर किती लोकांचं जाणं येणं थांबून जाईल. एक कलेक्टरचा ड्रायव्हर थांबला तर या राज्यातले फक्त छत्तीसच कलेक्टरचा प्रॉब्लेम निर्माण होतो. पण एका तालुक्यात जरी एक एस टी चालक जर थांबला तर पूर्ण तालुका थांबून जातं. एवढं त्यांचं काम भर उन्हात त्यांनी सत्तेचाळीसच्या डिग्रीमध्ये त्या टीन टपरात ते इंजन त्याच्या समोर असतं, त्या ड्रायव्हरच्या बाजूने त्याचं इंजन आहे आणि कलेक्टरच्या गाडीचं इंजिनियर मागं आहे इंजिनियर.
ते तपत नाही. आणि मग ही जे काही आम्ही तिथं मांडण्याचा प्रयत्न केला त्याला प्रचंड लोकांनी प्रतिसाद पण दिलेला आहे. आणि आम्ही हा जो मुद्दा मांडतोय हा विषमतेच्या विरोधातला मांडतोय. या देशामध्ये जाती धर्माची लढाई नाही आहे, ते तुम्हाला दाखवल्या जातं. या देशामध्ये लढाई आहे आर्थिक विषमतेची. एक अत्यंत गरीब आहे, एक अत्यंत श्रीमंत आहे. या विरोधातली लढाई आम्हाला दूर करण्यासाठी हे जाती धर्माची लढाई समोर आणतो. जो अधिक कष्ट करन तो उपाशी मरण, जो अधिक बेमानीनं जगन तो धर्माच्या नावानं चांगला जगन. तर ही दरी आम्हाला तोडायची आहे.
आता भाऊ, नेमकं काय झालं वाढदिवसानिमित्त आज गांधी पुलावर कार्यक्रम, मी एकदम जीवलून भाषण ऐकलं. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत प्रहार अठरा ते वीस शेतकऱ्याच्या पोराईले विधानसभेत प्रतिनिधित्व देणार आहे. म्हणजे आजच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमातच विधानसभेची बच्चूभाऊची तयारी लागली असं मला वाटून राहिलं.
मी पुऱ्या महाराष्ट्रामध्ये ह्या सीटा उभ्या करतोय. त्यातले पाच सहा तर दहा पाच हजारांना पडलेले उमेदवार आहे. जसं रावेरचे अनिल चौधरी असेल, अकोटचे गावंडे आहे, रमेश कारमोरे आहे, गणेश निंबाळकर आहे. हे जे उमेदवार आहे फक्त दहा पंधरा पाच हजारांना पडले होते मागच्या वेळेस. यावेळेस हे सगळे उमेदवार आम्ही रिंगणात उतरणार आणि त्यासोबत वीस पंचवीस आमदाराची आम्ही एकंदरीत तयारी करतो आहे. आणि आम्ही हे पाहिलं का जिथं अधिकचा आकडा आहे तिथं विकासाची वाट खुली होते आणि मग ती विकासाची वाट या अमरावती आणि त्याच्यात अचलपूरची आणि पुऱ्या महाराष्ट्रातल्या शेतकरी शेतमजुराची वाट मोकळी झाली पाहिजे म्हणून आमचा प्रयास आहे.
बच्चूभाऊच्या वाढदिवसानिमित्त गांधीपुलाच्या वाचनालयावर भर भव्य डोळे तपासणीचा चष्मा कार्यक्रम ठेवला. विशेष म्हणजे हजारोच्या संख्येने या ठिकाणी लोक होते. आता आपलं काम आहे बा लोकप्रतिनिधी प्रश्न विचारणं. पहिला प्रश्न होता माझ्या एस टी कंडक्टर, आपले एस टी ड्रायव्हर, काय राजो छातीला माती लावून काय ते एस टी निरा गरम होते हो, उन्हाळ्यात तर निरा निरा आगच काढते ना, पण तरी त्या ड्रायव्हरचा पगार जर म्हणसाल तर पंधरा अठरा हजार आहे, पण एखाद्या कलेक्टरच्या ड्रायव्हरचा पगार जर म्हणसाल तर अरे बापरे बाप, एवढी वड्डी भेटते म्हटलं पाचशेची. तर हे विषमता दूर व्हायसाठी विधानसभेत बच्चू भाऊन जबरदस्त प्रश्न विचारला. दुसरा प्रश्न असा होता की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत प्रहारची भूमिका काय, तर पंधरा ते अठरा आमदार यावेळेस प्रहार विधानसभेत पाठवणार आहे. म्हणजे कार्यक्रम वाढदिवसाचा आणि लक्ष विधानसभा निवडणुकीत आपले उमेदवार जास्तीत जास्त विधान भवनात जातील हे मला आज प्रकर्षाने दिसून आलं म्हटलं भाऊ.